सिंदफना नदीसिंदफना ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची नदी असून ती गोदावरीची एक उजवीकडील उपनदी आहे. ही नदी जायकवाडी धरणाच्या परिसरात गोदावरी नदीला मिळते. मराठवाडा प्रदेशातून वाहणारी ही नदी सिंदफना परिसरातील गावांसाठी महत्त्वपूर्ण आहे आणि कधीकधी ह्या नदीला पूर येण्याची शक्यता असते. अशावेळी प्रशासन नागरिकांना सतर्कतेचा इशारा देते. सिंदफना नदीची प्रमुख वैशिष्ट्ये. ही नदी मराठवाडा प्रदेशातून वाहते आणि जायकवाडी धरणाजवळ गोदावरी नदीला जाऊन मिळते. सिंद सिंदफना नदीची उपनदी बघूयात. गोदावरी नदीच्या प्रणालीमधील ही एक प्रमुख उजवीकडील उपनदी आहे. सिंदफना नदीचे महत्त्व. सिंदफना नदीच्या काठावरील गावांमध्ये पाणी पुरवठा आणि सिंचनासाठी या नदीचे महत्त्व आहे. पूरस्थिती. पावसाळ्यात या नदीला पूर येण्याचा धोका असतो, त्यामुळे प्रशासन नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देते. धोक्याची पातळी. नदीने धोक्याची पातळी ओल ओलांडल्यास जसे की गेवराई येथे प्रशासनाकडून सूचना दिल्या जातात आणि नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या Prachi's Motivational Hub या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.